जो माणूस बापू बिरू आणि बापू बाळूमामाचं नाव घेऊन प्रत्येक भाषणात जो वापरतो, बापू बिरू यातलं काय येतं तुला, बाळूमामाचं काय येतं तुला, तर ह्या गोष्टी तुम्ही जर वापरायच्या असतील तर त्यांच्या पद्धतीने पावला पाऊल टाका. बाळूमामांनी काय केलं ते बघा, बापू बिरूंनी काय केलं समाजासाठी ते बघा, आणि तुम्ही समाजासाठी काय करताय हे सुद्धा तुम्ही जरा तपासून बघा. आम्हाला जास्त बोलायला लावू नका, आम्ही बोलतो थोडकच बोलतो पण कार्यक्रमच करतो. अरे जयंत पाटील म्हणजे तुला काय आलतो फालतू माणूस वाटला का? नाही, त्या माणसाच्या नादाला लागून तुझी छड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही. आणि त्या कुत्र्याचं नाव घेऊन त्याला एवढा मोठा करणं, मी त्याला गोपीचंद सुद्धा म्हणू शकत नाही, कारण का तर तिची ती लायकीच नाही. त्या लायकीमध्ये त्यानं वागला नाही. आमच्या संपूर्ण धनगर समाजाला, महाराष्ट्रातल्या तालुक्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या धनगर समाजाला त्यानं माल खांगी घालायला लावायचे काम केलंय.
खुसगाव धरणाबद्दल अतिशय मोठा संघर्ष झाला होता. आपण त्यावेळी लहान होतो तरी त्या नेत्यांनी कधी एकामेकावर अशी घाण आणि वाईट टीका कधीही केली नाही. पण हे कुठनं नवीन हे काय हे असलं माणूस घाणेरडा माणूस आलाय, त्या माणसानं संपूर्ण आमच्या तालुक्यातल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला खाली मान घालायला कालपासून वेळ आणलेली आहे. अतिशय वाईट गोष्ट आहे. मी तर ह्या संपूर्ण ह्या यंत्रणेचा, या देवेंद्र फडणवीसाचा पहिला निषेध करतो. माणसानं आपल्यासाठी की आपल्याला मला बरं वाटायसाठी कुणी बी काय उठून काय म्हणावं हे बरोबर नाही. फडणवीस साहेब, तुम्ही महाराष्ट्राचे दोन तीन वेळा मुख्यमंत्री झालाय, अशा माणसांना थोडा आवरा, हे बरोबर नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. तुम्ही सांगा, जयंत पाटलांनी तुमच्यावर अशी कुठली खालची टीका केली? अहो, जयंत पाटील ही ती चौकशी करायला गेले, तो सुभेचा काम करणारा अभियंता आमच्या गावातला आहे, माझ्या वार्डातला आहे. मग त्या वार्डात त्याचं काय झालंय काय नाही म्हणून मला तिथे चौकशी केली पाहिजे का नाही? नाहीतर मला कोण दारात येऊन देईल का? एवढं तुम्ही तिची चौकशी कशामुळे काय झालं गेले साहेबांनी चौकशी केली तर तुला एवढं वाईट वाटायचं काय काम? तुझं खरं ना खऱ्याला खोटं काय असेल, तू दुसऱ्या तांदळासारखा स्वच्छ असलास तर भ्याच काय काम आहे? तुला एवढं वाईट बोलायचं काय? अरे घरापाशी जेव्हा तू आपल्या घरापाशी कुत्रं गुरगुरतं शेंडा काढतं, दुसरे गेलं की ते पळून जातं. तुझी काय ताकद असेल ते जिल्ह्या ठिकाणी येऊन बोल, तरी बरोबर नाही एखाद्याला वाईट बोला, ही संस्कृती नाही आपल्या महाराष्ट्राची. तरी म्हणून इथून पुढे झालं एवढं झालं, आम्हाला सुद्धा स्वाभिमान होता की आपल्या धनगर राज्यातला एक आमदार झालाय. आपण हे आमदार होऊन काय सगळ्यात आपल्या आपल्या डोके फोडायला लागलाय, आपल्या आपल्या संघर्ष करायला लागलाय, ह्याचा काही उपयोग होणार नाही. आणि वेळेच याचा बंदोबस्त आपण केला पाहिजे. भविष्यात भविष्यात असं जर परत त्या पद्धतीने तुम्ही वागाल तर हा कोणीही तुमच्या पाठीमागे येणार नाही आणि तुमचा मी जाहीर निषेध करतो. आणि तुम्ही कुठे तुम्ही जयंत पाटलांच्या नादालाच लागू नका. ते असं व्यक्तिमत्व आहे, महाराष्ट्रात डोक्यावर त्याने घेतलेलं आहे. काही मागं ताकद नसताना एवढं विभाजन होऊन त्या माणसानं आठ ते दहा खासदार निवडून आणलेले आहेत. आणि कशाला आपण या मोठ्या भल्या भल्यांचा कार्यक्रम महाराष्ट्रात त्यांनी केलेला आहे. काय सर्वसामान्य कशाला तुम्ही नादाला लागताय त्यांच्या? जरूर तुम्ही त्यांना विरोध करा, जरूर तुमच्या तुम्हाला काय म्हणायचं आहे तिथं तू राजीनामा then, मी उभा राहतो. अरे बघू जवळ तवा राजीनामा त्यांना द्यायला कशाला सांगतो, तू then परत उभा राहा, तिथं उभा करतो जयंत पाटलाला.
हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे. आमच्या या इस्लामपूर शहरातल्या धनगर समाज, वाळवा तालुक्यातील धर्म धनगर समाजाला खाली मान घालवायचा प्रकार या दोन दिवसात झालेला आहे. याच्याबद्दल मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आम्ही असली मंडळी नाही, आम्ही सुसंस्कृत मंडळी आमच्या तालुक्यातील आहे व असं कधीही आम्ही वागणार नाही. बापूंच्या काळापासून इतिहास, बापूंच्या काळापासून मी कार्यकर्ता आहे. वयाच्या पंधरा बैलजोडी गाय वासरू असल्यापासून मी तिथं आहे. पण हे अतिशय वाईट आहे. मी ह्या गोष्टीचा पूर्ण धिक्कार करतो, या पडळकराचा निषेध करतो आणि मी माझं छोटंसं.